डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर, विशाल पाटलांसाठी विश्वजीत कदमांचा बिनतोड युक्तिवाद, सांगलीबाबत फेरविचार होणार. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सांगलीतील राजकीय परिस्थिती आणि सत्य वस्तुस्थितीची पारख करून येथील लोकसभेच्या उमेदवाराबाबत फेरविचार करावा अशी नम्र विनंती काँग्रेस नेते विश्वजीत कदम यांनी केली आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघाबाबत मविआच्या नेत्यांनी घेतलेला निर्णय अद्याप स्थानिक काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या पचनी पडलेला नाही. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये आम्ही राज्यभरातील काँग्रेस पदाधिकारी आणि नेत्यांशी संवाद साधून SANGLI लोकसभेच्या जागेबाबत सकारात्मक तोडगा काढण्याचा विचार करू असं विश्वजीत कदम यांनी सांगितले. SANGLI लोकसभेच्या जागेवरून ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये निर्माण झालेल्या तिढ्याने मविआतील वातावरण कलुषित होत असताना विश्वजीत कदम आणि विशाल पाटील यांनी बुधवारी सांगलीत आपली भूमिका स्पष्ट केली. गेल्या काही दिवसांपासून SANGLI लोकसभेच्या उमेदवारीवरून महाविकास आघाडीत वाद सुरू आहेत. ही जागा ठाकरे गटाच्या वाट्याला गेल्याने कॉ सांगलीतील काँग्रेसचे स्थानिक कार्यकर्ते नाराज झालेत. या पार्श्वभूमीवर बुधवारी SANGLI जिल्हा कोर कमिटी काँग्रेस नेत्यांची बैठक झाली. भारती विद्यापीठ पॉलिटेक्निक महाविद्यालयात या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. आजची पत्रकार परिषद आम्ही स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान देऊन घेतल्याचं विश्वजीत कदम यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेत विश्वजीत कदम आणि विशाल पाटील एखादा टोकाचा निर्णय जाहीर करतील अशी शक्यता अनेकजण बोलून दाखवत होते. विश्वजीत पाटील विशाल पाटील हे सांगलीतून अपक्ष किंवा वंचितच्या तिकिटावर लढू शकतात अशी जोरदार चर्चा आहे. मात्र पत्रकार परिषद विश्वजीत कदम यांनी डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर ठेवून ज्या प्रकारे विशाल पाटील यांच्या बाजूने स तथ्यांची मांडणी आणि युक्तिवाद केला त्याने सगळ्यांचेच लक्ष वेधून घेतले. Bureau report, S B N Marathi, Sangli.